बारीमाळ इथं तुळशी विवाह मोठ्या उत्साहात संपन्न. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मुरवड ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बारीमाळ इथं कित्येक वर्षापासून परंपरागत चालत आलेला तुळशी विवाह सोहळा महंत महामंडलेश्वर रघुनाथदासजी महाराज, संदीपदासजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याही वर्षी मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाही हा सोहळा टाळांच्या गजरात, विठ्ठल नामस्मरण, मृदंगांची धून, फुलांची उधळण, शुभमंगल सावधान आणि फटाक्यांची आतषबाजी या गजरात यंदाचा बारीमाळ गावातील तुळशी विवाह सोहळा याही वर्षी मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या दिवशी दुपारी 4 वाजता टाळ मृदुंगाच्या धूनमध्ये नाचत गाजत भजन म्हणत मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी हरिपाठ व नंतर श्री महंत महामंडलेश्वर रघुनाथजी महाराज देवबाप्पा यांचं प्रवचन आयोजकांनी ठेवण्यात आलं होतं. तुळशी विवाह हा हिंदू परंपरेतील अत्यंत पवित्र आणि धार्मिक सोहळा असतो. तुळशी ही विष्णूची प्रिय वनस्पती असल्यानं हा विवाह देवांचा प्रतिकात्मक विवाह मानला जातो. या दिवसानंतर देवकार्य, लग्नसराई आणि अन्य शुभकार्यांना प्रारंभ होतो. अशा अनेक प्रकारचे तुळशीचे महत्त्व यावेळी रघुनाथदासजी महाराज यांनी प्रवचनाच्या माध्यमातून पटवून सांगितलं. त्यानंतर भगीरथ भोये, जानू ठाकरे यांनी मंगलाष्टक म्हणत श्री कृष्ण भगवान परमात्मा आणि तुळशी मातेचा विवाह सोहळा शुभमंगल सावधान फुलांची उधळण करत फटाक्यांच्या आतषबाजीत पार पडला. त्यानंतर आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसाद देऊन भारत दरोडे, बाफन विहीर यांचं कीर्तन झालं. नंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या उत्साहामुळे बारीमाळ गावात आनंदी आणि मंगलमय वातावरण निर्माण झालं होतं. आळीवमाळ व बारीमाळ गावातील ग्रामस्थ, तरुण मित्र यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी श्री कंठानंद महाराज, हिरामन महाराज घुलुम, देशपांडे काका महाराज, सातवी दिदी उत्तर प्रदेश व परिसरातील भाविक भक्त, तरुण मित्र मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अवतार सात मग तो द्वापरीचा आठवा श्रीकृष्ण, कलिमाजी बौद्ध नववा, कलकी पुढे दावा. शुभ लग्न शुभ शुभ भवंतु. सावधान.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी जयेश राऊत, मनोज वाजे, त्र्यंबकेश्वर.